सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
दौंड श्रीगोंदा दरम्यान नव्यानं बांधकाम सुरू असलेल्या भीमा नदीवरील पुलाचे खांब पहिल्याच पावसामध्ये कोसळल्यामुळं या कामावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. दौंड शहरातून वाहणाऱ्या भीमा नदीवर दौंड शहर ते गार तालुका श्रीगोंदा या दोन गावांना जोडणाऱ्या पुलासाठी सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत 2021मध्ये 19.99 कोटींचा निधी मंजूर करून हा पूल बांधण्यासाठी धुळे येथील विजय एस पटेल यांच्या कंपनीला 26 मे 2022 रोजी ठेका दिला होता. 320 मीटर लांबीच्या 16 पिलर असलेल्या पुलाचं काम सुरू झालं. श्रीगोंदा तालुक्यातील गार, आर्वी, अनगर ही गावं पूर्णतः दौंड शहरावर अवलंबून आहेत. दौंड शहर आणि गार गावच्या मध्ये फक्त भीमा नदी वाहत असल्यामुळं येथील मुलं शिक्षणासाठी तर ग्रामस्थ दैनंदिन गरजा भागवण्यासाठी होडीच्या साह्यानं भीमा नदीच्या पलीकडे दौंडला जात असतात. गेली अनेक वर्षापासून या ठिकाणी भीमा नदीवर पुलाची मागणी व्हायची. त्यानुसार शासनानं येथील लोकांची गैरसोय लक्षात घेत 2022 रोजी या पुलाचं भूमिपूजन करून कामाला सुरुवात केली. मात्र हे काम करत असलेला धुळे येथील ठेकेदार पहिल्यापासूनच निकृष्ट पद्धतीचं काम करतोय अशा तक्रारी ग्रामस्थांनी केल्या होत्या. गेली 3-4 दिवसांपासून राज्यामध्ये सर्वत्र पाऊस सुरू झालाय आणि धरणातून देखील थोडं पाणी भीमा नदी पात्रामध्ये सोडलं गेलंय. सलग 3 दिवस मोठ्या प्रमाणामध्ये दौंड श्रीगोंदा भागात पाऊस झाला, यामुळे नदीला पूर आला होता. त्यावेळी येथील पिलरचा एक भाग कोसळला. त्यामुळे या कामाची पात्रता किती निकृष्ट दर्जाची होती हे आता सिद्ध झालंय. काम सुरू असताना हा पिलर पडला असता तर नक्कीच एखाद्याला आपला जीव गमवावा लागला असता. या पुलाच्या अन्य पिलरचे कॉन्क्रीट निघाल्यामुळं ते देखील कोसळण्याच्या स्थितीमध्ये असल्यामुळं याची उच्चस्तरीय चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी केली जाते. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda. Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता 12वी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता 10वी आणि 12वीच्या पहिल्या बॅचपासून 100% उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क 95790 54084.